Hello guys, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा ब्लॉग आहे मुंबईला जायचा प्रवास गावावरून. तर हा भेटला आम्हाला अमोलदादा ट्रकवाला, हा आहे पनवेलचा. बस भेटत नव्हती आम्हाला, म्हणून आम्ही ट्रकाला हात दाखवला आणि बोलला, बाबा चल आम्हाला रत्नागिरीला घेऊन, आमची ट्रेन आहे. तर त्याला हात दाखवून आम्ही चाललो आहे हातखंब्यामध्ये. हातखंब्यामध्ये उतरलो, बघितलं तर बस पण नव्हती, काय नाही, रिक्षा नाही, काय नाही. तरी मी अक्षयाला सांगतोय रात्रीच्या बसनी जाऊया, रात्रीच्या ट्रेननी जाऊया, तरी काय ऐकत नव्हता. फायनली बस भेटली. खूप गर्दी होती, चेप गर्दी होती बसमध्ये, तरी पण अक्षय लटकत लटकत होता. नंतर बसला टाटा बाय बाय केलं आणि चाललो रेल्वे स्टेशनच्या दिशेने. रेल्वे स्टेशनला जाता जाता एक काका काकीमध्ये आले, ते भाई बॅगा उचलत घेऊन जात आहेत. बघताय तुम्ही या व्हिडिओत. अक्षय पळत चाललाय, उद्या आफ्टरनूनला जायचं आहे. नंतर चालत चालत चाललो रेल्वे स्टेशनवर. आधी पहिलं झूम करून बघितलं रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे ना नक्की, हां तर दिसलं रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे. मग चला आता जाऊया, ट्रेनचं तिकीट काढूया, ट्रेनमध्ये बसूया आणि जाऊया. आतमध्ये एंट्री मारल्यावर फुल ऑन गर्दी. सगळे वाटतं गणपती विसर्जन करून तसेच निघाले होते, म्हणजे बॅगा पॅकच केल्या होत्या, म्हणजे विसर्जन झालं की चला जाऊया मुंबईला. तर बघता बघता खूप गर्दी होती बाई. रेल्वे ट्रॅकवर तर भाई लोकलसारखी गर्दी, जसं काय मी आलो आहे विरारलाच चाललो आहे असं वाटत होतं मला. फायनली ट्रेनमध्ये आलो, बसलो सुखरूप. काकी बघ कशा चढतात, थांबा थांबा काकी सावकाश. फुल ऑन गर्दी, सगळे धावपळ करतायत आणि एक माणूस आपला शांत चित्ताने बसलाय, अक्षय, बघू शकता. तर पाणीवाला तर खूप मेहनत करतोय, पाणी पाणी पण सगळी आमची हवा हवाच टाईट झाली होती भाई चढताना, पाणी प्यायची पण ताकद नव्हती. बघता बघता ट्रेन चेप भरली आणि फुल ऑन गर्दी होती, फुल ऑन गर्दी. ही ट्रेन तरी एक्स्ट्रा ट्रेन होती तरीसुद्धा गर्दी होय. त्या काकी बघताय, काकडीवाल्या खूप मेहनत करतायत, त्यांच्यासाठी तर टाळ्याच वाजवल्या पाहिजेत. नंतर हा माणूस, मरू दे गर्दी नाही तर काय, आपल्याला काय करायचं आहे, आपला वडापाव आपण खायचा मस्तपैकी, आपल्याला बसायला सीट भेटले. तशी मला पण सीट भेटले बसायला, पण मी दाखवत नाही आहे, आता दाखवतो तुम्हाला. खाली सर्व उभे आहेत आणि मी वरती बसलो आहे. एक खाली अर्धे जण तर लटकतायत, अर्धे जण तर वरती बसलेत, अर्धे खाली बसलेत, पण मला चांगली सीट भेटले तर मी वरती बसलो. संगमेश्वर गेलं, थोड्या वेळात आलं चिपळूण. चिपळूण स्टेशन आल्यावर सर्व माणसं धावत धावत येणार आहेत, आता धावत येणार आहेत. तुम्ही आता बघा या व्हिडिओत. आता एक आला, दोन, तीन, चार, पाच. आता हे फुल चिपळूणला, कारण रत्नागिरी तो डायरेक्ट स्टॉप होता पुढचा चिपळूण. चिपळूणला आल्यावर ही गर्दी फुल ऑन वाढणार होती. बघता बघता एक वडापाव खाल्ला आणि बघा गर्दी, वडापाव खाता खाता गर्दी झाली. हा एक छोटा मुलगा भेटला, त्याचा आम्ही खाऊ चोरत होतो आणि तो सारखं मम्मीला नाव सांगत होता.
चोरता चोरता तो रडेल म्हणून बोललो तर बस झालं. बघता बघता आलं पनवेल. पनवेलला आमचा होल्ड होता, आम्ही पनवेलला उतरलो. पनवेलचा बोर्ड बघा. पनवेलवरून आम्ही जाणार होतो अंधेरी. मी अंधेरी, एक जाणार होता सांताक्रूज आणि एक जाणार होता विरार. तर मी सर्व बघितलं तर मला जायचं होतं अंधेरीला. आता मी पकडणार लोकल ट्रेन आणि जाणार अंधेरीला. नेक्स्ट पार्टसाठी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा.